नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुडे. दर्शको, विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची तयारी झालेली आहे आणि म्हणतात ना, एकदा हलकी वाजली ना की पैलवान शड्डू ठोकायला मोकळे होतात. तशाच पद्धतीनं या निवडणुकीची चाहूल लागताच सगळेच पक्ष खळबळून जागे झालेले आहेत. मग कुणाची जे तर संपर्क यात्रा निघतीये, कोणाची जे तर आणखी कोणती आरक्षण बचाव यात्रा निघतीये, आणखी कोणाची वेगळी यात्रा निघतीये. मग नवीन नवीन योजनाही आमच्या समोर आलेल्या आहेत. लाडका भाऊ, लाडकी बहीण, उद्या काय लाडका जावई, आणखी काय काय योजना येतील, त्याच्यावर इम्प्लिमेंट व्हायला सुरुवात होईल. आणि जे छोटे छोटे पक्ष आहेत यांची भूमिका या निवडणुकीमध्ये महत्वाची असते. आणि गंमत कशी झाली माहिती बघा की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर लोकसभेचे जे निकाल आले, या निकालामुळे या महाआघाडीच्या वासरांच्या नाकात तो वारच शिरलाय. याच धर्तीवर विधानसभेच्या निवडणुकाचे निकाल येणार असं आणि या महाराष्ट्रातलं सत्तांतर होणार हे यांनी ठरवून टाकलं. आणि ठरवून टाकल्यामुळे जी भाऊगर्दी सुरू झाली तिकिटासाठी प्रत्येक पक्षाकडे, आणि मग वर ते बसलेले आहेत श्रेष्ठी, खाली त्यांचे राज्यातले नेते, हेच वासरं ना, एवढं वारं शिरलं यांच्या नाकामध्ये शेपूट वर करूनच पळायला लागले. आणि उमेदवारांची एवढी रीग प्रत्येक पक्षाकडे, म्हणजे आता हे विरोधी पक्षाकडे ती रीग लागलेली आहे, सगळ्यांचेच भाव वधारले हो. आता काय भाव कशात वधारले ते जाऊ दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. विषय आपला आहे की छोट्या छोट्या पक्षांची भूमिका. तर छोट्या छोट्या पक्षामध्ये यांच्याही नाकात वारं शिरले बऱ्याच जणांच्या, पण काही पक्ष जागेवर जमिनीवर असल्याचे दिसत आहेत. आता ज्याच्या पक्षाच्या गेल्या निवडणुकीमध्ये उमेदवारांनी एबी फॉर्मच घेऊन पळून गेले, उमेदवारी सोडून पळून गेले, तो म्हणतो मी 200-250 जागा लढवणार. ज्याला मागच्या लोकसभेमध्ये 9% मतं मिळाली, ह्या लोकसभेमध्ये ते घटून 4.5% 4% आले, तोही म्हणतो आम्ही आता वेगळी आघाडी करणार आणि वेगळं करणार, असे प्रत्येक जण सुरू झालेले. मात्र बहुजन विकास आघाडी हा एक पक्ष ज्याचं अस्तित्व त्या पालघर, ठाणे आणि त्या वसई विरारच्या परिसरामध्ये एवढ्यापुरतं त्यांचं अस्तित्व मर्यादित आहे, परंतु त्यांनी स्वाभिमान जपलेला आहे आणि ते देखील आता स्वप्न बघतायत की बा आपला पक्ष बाहेर वाढला पाहिजे, आपल्याला जास्तीच्या जागा लढवायच्या आहेत. पण एक सांगतो की या बहुजन विकास आघाडीचे जे अध्यक्ष आहेत हितेंद्रजी ठाकूर, ज्यांना आप्पा म्हणतात, विकासासाठी विकास म्हणजे आप्पा अशी त्यांची ओळख त्या वसई विरारमध्ये झालेली आहे. त्या आप्पांनी एक बघितलं की आम्ही जेव्हा त्यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्या पक्षाची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही ते म्हटले की आम्हाला जागा लढवायची आहे महाराष्ट्रामध्ये, जिथे जिथे उमेदवार मिळतील तिथे 200 पर्यंत सुद्धा आमची लढायची तयारी आहे. पण मी त्यांना म्हटलं की ऑफ the camera चर्चा करत असताना मी त्यांना म्हटलं की आप्पा, तुमच्याबद्दल असा एक समज आहे की तुम्ही भाजप धार्जिणे आहात आणि मग तुम्ही इकडे बाता करताय आम्हाला एवढ्या जागा लढवायच्या आहेत, पण जिथे भाजप अडचणीत येईल तिथे काही तुम्ही उमेदवार देणार नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे. ते म्हणजे अजिबात नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मी त्यांच्यासोबत होतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, मी त्यांच्यासोबत आहे. आमच्या छोट्या पक्षाचं असं आहे की आम्हाला सत्ताधाऱ्यांसोबतच राहायला लागतं. आम्ही जर विरोधकांसोबत गेलो तर मग आम्हाला निधी मिळत नाही आणि आमच्या मतदारसंघाची कामं होत नाहीत. त्यामुळे उद्या जर शरद पवारांचा मुख्यमंत्री झाला किंवा काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला किंवा उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री झाला किंवा प्रकाश आंबेडकरांचा जरी मुख्यमंत्री झाला किंवा जरांगे पाटलांचाही मुख्यमंत्री झाला तर आम्ही त्याच्यासोबत राहणार आहोत. त्यामुळे आम्ही कोणाशी आघाडी करणार नाही, काही करणार नाही आणि आम्ही सरळ या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत. सध्याच आम्हाला आमचे पत्ते डिस्क्लोज करायचे नाही. एकदा निवडणूक घोषित होऊ द्या, मग आम्ही आमचे पत्ते ओपन करू असं आप्पा बोलले. काय बोलले आप्पा नेमकं ऐकूयात आपण. प्रत्यक्ष बातचीत करत आहोत आप्पांशी. आप्पा, सर्वप्रथम JNC city news मध्ये मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला सांगा की आताची जी सगळी राजकीय आणि सामाजिक परिस्थिती निर्माण झालेली आहे यावरून येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र आपण काय बघता?
नाही, सगळ्या इलेक्शन वेगवेगळ्या असतात. लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, पंचायत समिती, नगरपंचायत, सगळ्यांचं इलेक्शन काही ठिकाणी लोक बघितली जातात, काही ठिकाणी पक्ष बघितले जातात, काही ठिकाणी प्रश्न आणि त्याच्यावर झालेलं सोल्युशन. तर सगळ्या गोष्टी त्या इलेक्शनच्या शेवटच्या महिन्यापर्यंत थोड्या अंधारात असतात. ते असते ते सगळं उघड होते. फक्त 12 महिने लोकांबरोबर कोण राहतो, कशा प्रकारे निवडून आलेले लोक कशा प्रकारे आहेत, त्यांनी किती प्रश्न सोडवले, त्याच्यावरून पॉझिटिव्ह निगेटिव्ह रिझल्ट लागत असतात.
लोकसभेचे जे निकाल आलेले आहेत त्यावरूनच बहुतेक सर्व राजकीय पक्ष आपले आडाखे बांधतायत आणि तोच कल पुढे राहील असं गृहीत धरून सगळी गणितं मानले जात आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे?
म्हणजे लोकसभेमधल्या सीट बघितल्या तर गेल्या वेळी किती सीट होत्या, कोणत्या पक्षाच्या होत्या त्या पण बघा, यावेळी दुसऱ्या पक्षाच्या आहेत. एकंदरीत मी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या कलावर जाऊन ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये कोणीही राहू नये.
बरं, या आगामी निवडणुकीच्या दृष्टीने बहुजन विकास आघाडीची काय तयारी आहे? कारण मागच्या वेळेस आम्ही म्हटलं होतं की आप्पा तुमच्यासारखा हे शाश्वत विकास तुम्ही पालघर किंवा तुमच्या वसई विरार पुरता मर्यादित न ठेवता हे बाहेरही येऊ द्या.
नाही, वसई, पालघर, डहाणू या इकडूनच्या विधानसभेबरोबर जिकडे आजूबाजूला आणि जिकडे आमची ताकद आहे, कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, लोकांना बदल पाहिजे, अशा सगळ्या ठिकाणी आम्ही लढू.
साधारणपणे किती जागा बहुजन विकास आघाडी लढू शकते?
नाही, लोक कार्यकर्त्यांवर अवलंबून, कार्यकर्त्या सांगतील त्या त्या आणि तेवढ्या, त्याला लिमिट नाही. त्याला जर 288ची आमची ताकद असेल तर 288 लढू.
आणि पक्ष संघटनेचं काम साधारणपणे महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सुरू आहे?
साधारण बऱ्याचशा ठिकाणी मराठवाड्यामध्ये पण आहे, पश्चिम महाराष्ट्रातलं पुण्या बिण्या एरियामध्ये, पिंपरी चिंचवड तिकडे आहे, ठाण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, सगळ्या ठिकाणी आहे.
कोणासोबत आघाडी वगैरे करण्याच्या मानसिकतेमध्ये बहुजन विकास आघाडी आहे?
ते बघू ना, ते बघू, शेवटच्या क्षणाला काय ठरवायचं ते ठरवू, त्याच्या ताकदीवर लढू.
बघितलं दर्शको, ह्या सगळ्या बातचीतमधून आपल्याला आप्पांची म्हणजेच हितेंद्र ठाकूर यांची भूमिका स्पष्ट झाली असेल, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीची भूमिका देखील स्पष्ट झाली असेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्रोत आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सातत्यानं आणि प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.